आज पंधरा मे गुरुवार. ग्रह आणि ताऱ्यांच्या हालचालीवरून आज कुंडली निश्चित केली जाते. गुरुवारी भगवान विष्णूची पूजा करण्याची परंपरा आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रीहरी विष्णूजींची पूजा केल्याने सुख आणि समृद्धी वाढते. ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार पंधरा मे हा दिवस काही राशीच्या लोकांसाठी खूप शुभ राहणार आहे. चला तर मग जाणून घेऊया पंधरा मे दोन हजार पंचवीसचे दैनिक राशिफल बारा राशींसाठी कसे असणार आहे. पहिली आहे Mesh rashi. Mesh rashi, आज तुमचा आत्मविश्वास आणि उत्साह दोन्ही उच्च पातळीवर असतील. कामाच्या ठिकाणी तुमच्या नेतृत्व गुणांचे कौतुक होईल. काही जुनी योजना यशस्वी होऊ शकते. आरोग्य सामान्य राहील, परंतु खाण्यापिण्याच्या सवयींवर संयम ठेवा. आज तुमची सर्व कामे अंतिम मुदतीपूर्वी पूर्ण करा. प्रेम कधीकधी अचानक येऊ शकते आणि तुम्हाला आश्चर्यचकित करू शकते. आजच्या राशीनुसार तुम्हाला अचानक कोणाच्या तरी प्रेमात पडण्याची शक्यता आहे. दुसरी आहे Vrishabha rashi. Vrishabha rashi, आज तुम्हाला तुमच्या करिअरबाबत मोठे निर्णय घ्यावे लागू शकतात. हा खरोखरच एक रोमांचक अनुभव असू शकतो, म्हणून त्यातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. खर्चाबाबत काळजी घेणे महत्त्वाचे आहे. जर काही तुमच्यासाठी योग्य नसेल तर तुम्ही तुमचा विचार बदलू शकता किंवा मागे हटू शकता. तिसरी राशी आहे मिथुन. Mithun rashi, आज लक्षात ठेवा, तुमच्या आनंदाला आणि मानसिक आरोग्याला प्राधान्य देणे ठीक आहे. तुम्हाला अशा वचनबद्धतेवर टिकून राहण्याची गरज नाही जी आता तुमच्या कामाची नाहीत. जर तुम्हाला आता रस नसेल तर ज्या गोष्टींची तुम्हाला आवड नाही अशा गोष्टीत पुढे जाण्यापेक्षा असे म्हणणे चांगले. चौथी आहे Kark rashi. Kark rashi, जर तुम्हाला प्रेम मिळेल अशी आशा असेल तर आजची राशी तुम्हाला एक रोमॅन्टिक प्रस्ताव येऊ शकतो असे सूचित करते. तुम्ही अविवाहित असाल किंवा आधीच नात्यात असाल, प्रेम हवेत आहे. हा तुमच्यासाठी खरोखरच रोमांचक काळ असू शकतो. आज तुमची सर्व महत्त्वाची कामे पूर्ण होतील. पैशाच्या बाबतीत लोकांवर जास्त विश्वास ठेवणे टाळावेत. कोणालाही पैसे उधार देण्यापूर्वी विचार करणे चांगले होईल. तुमच्या जवळच्या कोणीतरी तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करू शकतो. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत धार्मिक स्थळी प्रवास करू शकता. पाचवी राशी आहे सिंह. Singh rashi, आज नवीन शक्यतांसाठी तुमचे डोळे आणि हृदय उघडे ठेवा. तुमच्या आयुष्यातील एखादी गोष्ट रोमॅन्टिक नसते तेव्हा तुम्ही सहसा सांगू शकता. गोष्टी बोलून ते पाहणे ठीक आहे. कधी कधी शांततेने वेगळे होणे ही दोघांसाठीही सर्वोत्तम गोष्ट असू शकते. आज जोडप्यांसाठी दिवस चांगला राहील. रोमॅन्टिक वातावरण असेल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळू शकेल. तुमच्या वागण्यात काही चांगले बदल होतील. तुम्हाला इतरांना मदत करण्याची संधी मिळू शकते, ज्याचा तुम्हालाही फायदा होईल. सहावी राशी आहे कन्या. Kanya rashi, आजचा दिवस तुमच्यासाठी अनुकूल असेल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत जेवायला जाऊ शकता. शिवाय नात्यांमध्येही सकारात्मकता दिसून येईल.
कामात यश मिळेल. मित्रांकडून लाभ मिळण्याची आशा आहे. आज तुमचा उत्साह कायम राहील. तुम्हाला तुमच्या भावंडांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. सर्व प्रलंबित कामे आज पूर्ण होतील. आज घरातील वातावरण आल्हाददायक असेल. या राशीच्या विद्यार्थ्यांचा आज अभ्यासाकडे कल असेल. आज तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगती करण्यासाठी नवीन संधी मिळतील. सातवी राशी आहे तूळ. आज तूळ राशीचे लक्ष तुमचे काम पूर्ण करण्यावर असेल. या राशीच्या विद्यार्थ्यांचा त्यांच्या मित्रांसोबतचा संवाद वाढू शकतो. तुम्हाला काही नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात ज्या तुम्ही यशस्वीरित्या पार पाडाल. मुलांच्या मदतीने काही मोठे काम पूर्ण होईल. तुम्हाला तुमच्या पालकांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. काही लोकांना तुमचा हेवा वाटू शकतो. तुम्हाला ऑफिसमध्ये काही कामाबद्दल चर्चा करावी लागू शकते. आठवी राशी आहे Vrischik. Vrischik rashi, आज दिवस तुमच्यासाठी खूप चांगला असेल. आज तुम्ही जे काही काम सुरू कराल ते वेळेवर पूर्ण कराल. तुमच्या जोडीदाराच्या कामगिरीचे कौतुक केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनात गोडवा येईल. विद्यार्थ्यांना अभ्यासात यश मिळू शकते. तुमचे आरोग्य चांगले राहील. तुमच्या मुलांकडून तुम्हाला काही चांगली बातमी मिळेल. तुमची कल्पनाशक्ती तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यास मदत करू शकते. आजचा दिवस व्यवहारांसाठी चांगला आहे. नववी राशी आहे धनु. Dhanu rashi, आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला असेल. पैशांच्या बाबत तुम्हाला चांगली बातमी मिळेल. तुम्हाला कामाशी संबंधित काही चांगली बातमी देखील मिळू शकते. तुम्ही नियोजित केलेली सर्व काम आज पूर्ण होतील. तुम्हाला एखाद्या कार्यक्रमात कोणीतरी भेटू शकते जे तुमच्यासाठी खूप खास ठरेल. तुमच्यासोबत काम करणारे मदतगार ठरतील. या राशीच्या लोकांना त्यांच्या व्यवसाय वाढवण्यासाठी दुसऱ्यांकडून चांगले सल्ले मिळतील. दहावी राशी आहे मकर. Makar rashi, आजचा दिवस पूर्वीपेक्षा चांगला होईल. कुटुंबासह सहलीचे नियोजन करू शकता. आज तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवू शकाल. यामुळे तुमचे नाते सुधारेल. मित्रांसोबत चित्रपट पाहण्याचा बेत आज करता येईल. आज तुम्हाला अशा व्यक्तीची भेट होऊ शकते जी भविष्यात तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुम्हाला एखाद्या विशेष कामात यश मिळू शकते. आज तुमच्या मनात तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी नवीन कल्पना येऊ शकतात. अकरावी राशी आहे कुंभ. Kumbh rashi, आज तुमचा दिवस आनंदाने भरलेला असेल. आज तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. व्यावसायिकांना फायदा होईल. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस चांगला आहे. आज तुमचे वैवाहिक जीवन खूप छान जाणार आहे. आज तुमचा जोडीदार तुमच्या विधानाशी सहमत होईल. जर तुम्ही काही महत्त्वाचे काम पूर्ण करण्याचा विचार करत असाल तर ते आज पूर्ण होईल. आज तुम्हाला तुमचे काम सोडून इतरांना मदत करावीशी वाटेल. तुमच्या कारकिर्दीत तुम्हाला मोठे यश मिळेल. बारावी राशी आहे मीन. Meen rashi, आज तुमचा दिवस चांगला जाईल. तुमच्या मनात एखाद्या गोष्टीबद्दल उत्साह असू शकतो.
कामाच्या ठिकाणी अचानक कामाचा दबाव वाढू शकतो. काम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला पुरेसा वेळ मिळणार नाही. काळजी करण्याऐवजी संयम राखला पाहिजे. काही लोक तुम्हाला काही कामात मदत करतील. दिवसभराच्या व्यस्ततेमुळे तुमचा गोंधळ वाढू शकतो. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस चांगला राहणार आहे. Meen राशीच्या लोकांवर आज कौटुंबिक जबाबदाऱ्या सोपवल्या जाऊ शकतात. अशा परिस्थितीत तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पाठिंबा मिळू शकेल.